आज दिनांक तीन तीन दोन हजार चोवीस रोजी आपण पिंपरखेड या शिवारात आलो आहे, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. आपल्या INFLUX AGROTECH या कंपनीचे उत्पादन वापरले आपण लिंबू पिकासाठी. आपण त्यांना विचारू काय फरक वाटतोय. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार दादा. विकान जयसिंग पाटील.
बरं बरं तुम्ही सुपरकॉप, ऑलराऊंडर आणि ॲग्रीलाईफ आपल्या लिंबू वर लिंबू पिकावर फवारणी केली होती, तर त्याचा काय फरक वाटला तुम्हाला?
हो. फरक म्हणजे दादा, ते फवारणी मारली म्हणजे निंबू बी फुटतो आहे आणि माल पण पोसवत आहे.
हां, अच्छा, म्हणजे फुलपातीची संख्या पण वाढली आणि माल पण.
आणि पा फुलपातीची संख्या बी वाढली आणि हे जे पान आहे का, हे खराब पान राहत नाही आहे, हे नवं पान येतं आहे सगळं.
हां हां, नवीन पानं येत आहे, म्हणजे फुटवे पण चांगला येतो आहे,
हां, फुटवे.
माल पण चांगला मोठ्या प्रमाणात आहे. बरं, <clears throat> इतर क्षेत्रामध्ये असलेल्या लिंबूच्या झाडांना आता काय वाटतंय तुम्हाला?
तिकडं काहीच माल नाही.
नाही का?
नाही, कारण की जे निंबूवाले आहे ना, ते माझ्या शेतात यायला येत आहे बघायला, कारण की त्यांच्या निंबूला अजून काहीच फुटलेलं नाही, फुल्लर काहीच नाही.
हां, अच्छा, बरं बरं, अच्छा अच्छा
कारण की जे बी निंबूने आले ना, ते माझ्या शेतात येत आहे बघायला.
अच्छा, बरं,
ते मला विचारत आहे कोणतं फवारणी करायची, काय करायची.
अच्छा अच्छा. तुम्ही काय सांगाल, तुम्ही या प्लॉटला येण्याच्या अगोदर काय वाटत होतं तुम्हाला?
या प्लॉटला येण्याच्या अगोदर स्थिती एकदम खराब होती. म्हणजे तुम्ही पाहू शकता ती समोरची डंग कशी आहे, तिला सुद्धा निंबू लागलेला आहे आज रोजी दोन फवारण्या केल्या गेल्यामुळे.
हां, अच्छा, या झाडाचं. हां, बरं, म्हणजे हे सुकल्या गेली होती का?
हो, सुकलेलं डंग होती ती,
हां, मग त्याला ही नवीन पालवी तयार झाली आणि फुलपातीचं.
तिलाही नवीन पालवी तयार होऊन फळं दिसत आहेत तुम्हाला, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता.
अच्छा अच्छा, किती फवारण्या झाल्या आपल्या?
साधारण दोन फवारण्या केलेल्या आहेत आपण
दोन फवारण्या
हां,
पंधरा पंधरा दिवसाच्या.
पंधरा पंधरा दिवसात
अच्छा, आणि सॉईल लाईफ आपण खालून सोडलेलं आहे.
हो, खालून दोन किलो
चालू काढून सोडलेले ते.
हां, ड्रिपची.
दिलेलं आहे.
अच्छा, आपल्या INFLUX AGROTECH या कंपनीच्या औषधी वापरून तुम्ही समाधानी आहात.
हो, समाधान आहे.
चालेल, धन्यवाद.